परवा ज्या या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सबंध देशाच्या सर्व भागात जी आहे, त्याच्याबद्दलचं जो जनमत आहे ते जनमत बाबांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला उपोषणाचा, त्या माध्यमातून व्यक्त होत आहे. लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही, पण सबंध राज्याची देशाच्या निवडणुकीतच.